एक दीड महिन्यापूर्वी माणिकगड सिमेंटची कंप्लेंट आलेली होती. त्याच्या अनुषंगानं शोकॉज नोटीस काढलेली आहे मी. आणि आणि आत्ता जे तुम्ही दिलेले आहे, डोहे साहेबांना जे दिलेले आहेत आपले नगरसेवक कंप्लेंट, त्या अनुषंगाने त्यांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं आम्ही आता शोकाच्या नंतर प्रपोज डायरेक्शन प्रपोज डायरेक्शन आम्ही देणार आहे आणि त्याचं सविस्तर रिपोर्ट हेड ऑफिसला पाठवणार आहे आम्ही. तिथं हिअरिंग होईल आणि ॲक्शन होईल.
हे सगळं झाल्यावर चंद्रपूरकरांना समाधान मिळेल का सर याचं?
प्राय स्टेज वाईज आम्ही चाललो आहे सर, प्रयत्न करतोय.
ठीक.
डस्ट प्रदूषणाबाबत मागील अनेक दिवसापासून आम्ही अनेक लोक निवेदन दिले, आंदोलन केले, एकवीस तीनचा निषेध आंदोलन केलं, परंतु आमच्या कारवाईतली कुठली दखल घेत नाही. याबाबत मी आम्ही प्रादेशिक अधिकारी माननीय करे साहेबांच्या आज भेटीला आलो असता त्यांनी सर्व आज प्रत्यक्ष त्यांनी व्हिजिट केली व त्याच्यामध्ये पोल्युशन असल्याचे त्यांना आढळले आहे व त्यांच्यावर आता उचित कारवाई करू व शासनास आम्ही याविषयी सर्व अहवाल पाठवू अशा पद्धतीचे आम्हाला त्यांनी माहिती दिली आहे व पुढील कारवाई निश्चितच होईल अशा प्रकारचे आम्हाला आश्वासन दिलं आहे. जर काही यावर कुठली उपाययोजना झाली नाही का डस्ट प्रदूषण कमी आळा बसला नाही तर आम्ही निश्चितच पुढं आंदोलन करू.
chandrapur येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंड मंडळाच्या कार्यालयामध्ये आम्ही जाऊन आलो आणि त्यांच्याकडे जे काही त्यांनी केलेली कार्यवाही आहे त्या कार्यवाहीबद्दल माहिती घेतली असता त्यांनी आज सकाळीच अ, त्यांचे अधिकारी ते तिथे कारखान्यात पाठवून त्यांनी तेथील माहिती घेतलेली आहे व त्यांनी मान्य केले आहे की डस्ट प्रदूषण खरोखरच खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याबद्दल पुढील कारवाई त्यांनी करायची ठरवली आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रस्ताव मा- पुढील शासनामध्ये शासनाकडे पाठवण्यासाठी त्यांनी तयारी करत आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितले. निश्चितच याबाबत आम्ही आंदोलन घेऊन पुढीलसुद्धा कार्यवाहीसाठी जर ही त्यांनी का काहीच कारवाई केली नाही तर मात्र आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून रस्ता रोको करू.